नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2025 इयत्ता तिसरी विषय इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची आपण संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. मराठी व गणित या विषयाची संभाव्य उत्तरसूचीचा व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. प्रश्न 1, How many correct pairs of singular and plural word are there? आता बघा, एक वचनी अनेक वचनी शब्दाच्या एकूण किती जोड्या बरोबर आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, सिटी सिटीज हे बरोबर आहे. वन बुक मॅनी बुक्स पाहिजे हे चुकीचं आहे. वन की मॅनी कीज हे पण बरोबर आहे. ऑक्सला ऑक्सेन असतं त्याच्यामुळे हे पण चुकीचं आहे. माऊस माईस, एक उंदीर माईस हे बरोबर आहे. वन लीफ मॅनी लिव्स हे पण बरोबर आहे. मग किती जोड्या बरोबर आहेत तर बघा 1 2 3 आणि हे 4. मग 4 कुठे आहे? FOUR 4, option number first. Next question, find the correct article in the blank. रिकाम्या जागी योग्य उपपद शोधायचं आपल्याला. Look at dot dot sun, look at the sun, option number 3. Which letter will you put in place of बघा fully to get 3 meaningful word. आता बघा फुलीच्या जागी कोणतं आपण यातलं लेटर ठेवलं तर आपल्याला 3 अर्थपूर्ण शब्द तयार होतील. तर बघा इथे आपण जर ओ ठेवला तर बघा GOAT गोट म्हणजे शेळी, GOD God, God म्हणजे GOD God, God म्हणजे देव, DOCTOR इथे पण ओ डॉक्टर. मग बघा तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतात म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ओ. पुढचा प्रश्न बघा, choose the correct punctuation marks from the given sentence. How funny, मग इथे कोणतं सेंटेन्स येणार, कोणतं मार्क येणार आहे तर एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे हे चिन्ह, option number 2. Next question, which of the following is a permission. खालीपैकी परवानगी कोणती आहे? प्लीज हेल्प मी, कृपया मला मदत करा. गिव्ह your pencil, तुझी pencil they. Shut the window, खिडकी लाव. May I coming sir, तर आपली परमिशन कोणती आहे? Option number 4, may I coming sir, मी आत येऊ का सर असं. पुढचा प्रश्न बघा, choose the adjective from the sentence. खालील वाक्यातील आपल्याला विशेषण शोधायचं आहे. मग बघा ड्रिंक, वॉटर, कोल्ड आणि आय. वाक्य बघा, I drink cold water. मग पाण्याबद्दल विशेष माहिती कोणती आलेली आहे तर कोल्ड. मग ॲडजेक्टिव्ह काय आहे तर कोल्ड, ऑप्शन नंबर 3.
Which of the following expression will you use on your mother's birthday? आपल्या आईचा वाढदिवस असताना तुम्ही कोणता वाक्यप्रयोग कराल? मग आपण बर्थडे असल्यावर काय म्हणतो? Many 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 happy returns of the day. Option number 3. What is the sound made by dog? कुत्र्याने काढलेला आवाज कोणता? मग बघा, डॉग से बार्क, कुत्रा भुंकतो, म्हणून इथं उत्तर आहे आपलं ऑप्शन नंबर फर्स्ट, बार्क. पुढचा प्रश्न बघा, Rearrange the given letter in correct order and find the name of month. हे क्रमाने लावले शब्द तर कोणता महिन्याचं नाव स्पेलिंग तयार होते? मग बघा, APRIL, April, option number fourth. Next one, see the picture and find correct action word related to this picture. बघा, इथे चित्र बघायचं आणि चित्राची ॲक्शन वर्ड कोणती आहे. आता बॉलला लात मारतोय आहे की नाही, मग त्याला आपण काय म्हणतो? Kick the ball, kick the ball, option number 2. Throw the ball म्हणजे बॉल फेकणे, मग हाताने फेकायचा असतो, ह्याने पायाने फेकलाय. कॅच the ball म्हणजे बॉल पकडणे. क्लीन the ball म्हणजे बॉल स्वच्छ करणे. मग इथं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट क्वेश्चन आहे, What's the time in the clock? या घड्याळामध्ये किती वाजलेत? मग बघा, आपला तास काटा आहे तो 3च्या पुढे आहेत आणि मिनिट काटा आहे तो 6वर आहेत, म्हणजे 30 मिनिट झालेत. किती वाजून? 3 वाजून. मग त्याला आपण काय म्हणतो? Half past 3, half past 3, option number 4. आता बघा, बऱ्याच मुलांना या घड्याळामध्ये कन्फ्युजन होतं. तर हाफ पास्ट 6 म्हटलंय. हाफ पास्ट म्हणजे होऊन गेलेली वेळ. किती? हाफ, हाफ म्हणजे अर्धा तास आहे की नाही. 30 मिनटं झाले 6 वाजून, म्हणजे इथे 6:30 दिले. क्वार्टर पास्ट 3, क्वार्टर म्हणजे 15 मिनटं आणि पास्ट म्हणजे होऊन गेलेत, म्हणजे 3 वाजून 15 मिनटं झालेलं असं इथे आहे. क्वार्टर टू 3. आता टू म्हणजे कमी, क्वार्टर म्हणजे 15 मिनटं आणि टू म्हणजे कमी, मग 3ला 15 मिनटं कमी आहेत म्हणजे किती? 2:45. हे असं होतं. पण इथे मात्र आपलं हे उत्तर आहे. हे सांगायचं याचं कारण असं की सगळ्या मुलांना, बऱ्याच मुलांना हा प्रश्न चुकतो, म्हणून मी इथे एक्सप्लेन केलं बाकीचे पर्यायसुद्धा. तर आपलं इथे उत्तर आहे 3:30 वाजलेत, हाफ पास्ट 3. पुढचा प्रश्न बघा, Choose the correct alternative to complete the following dialogue. आता खालील संभाषण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय. माया, मग बघा इथे येणार आहे शुअर, ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न बघा, See the picture and find its correct name. आता हे झाडाचं चित्र आहे, मग झाडाचे स्पेलिंग काय? TREE, tree, option number 1. Which of the following is the incorrect contracted form? मग बघा, शांट आहे, आपल्याला माहिती आहे यनच्या नंतर ॲपोस्ट्रॉफी पाहिजे होती, म्हणजे असं पाहिजे होतं SHAN'T असं. मग हेच चुकीचं आहे, इनकरेक्ट विचारलं आपल्याला. डझंट बरोबर आहे, कांट पण बरोबर आहे, लेट्स पण योग्य आहे. पुढचा बघा, Find the rhyming word of the given word. आता बघा, पुढे काही शब्द दिले, त्याला रायमिंग वर्ड्स कोणता आहे? हट, बट, नट, कट. इथे सगळीकडे UT आहे, मग इथे UT कुठे आहे? तर बघा इथे शट, उच्चार सेम आणि मागचे दोन स्पेलिंग सेम, त्याला आपण रायमिंग वर्ड्स म्हणतो.
पुढचा प्रश्न, choose the correct alternative to complete the given motto. आता इथे घोषवाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य शब्द बघा. Dot dot is the best policy. मग हॉनेस्टी म्हणजे प्रामाणिकपणा ही काय आहे? बेस्ट पॉलिसी आहे. मग इथे ऑप्शन नंबर 3 हे आपला आन्सर आहे. Which of the following is not cardinal number? मग बघा 11th, 16, 35 आणि 94. मग इथे आन्सर आहे 11th, 11वा. पुढचा प्रश्न बघा, which of the following set of word is alphabetically correct? मग इथे कोणता गट अल्फाबेटिकली करेक्ट आहे? मग बघा इथे अल्फाबेटिकलप्रमाणे हे रॉंग आहे, बी आणि सी करेक्ट आहे. मग आपलं उत्तर आहे B and C are correct, option number 3. Next question, which is the proper way of a writing M? M लिहिण्याची योग्य पद्धत खालीलपैकी कोणती? मग बघा यम लिहिताना खाली असं, असं आणि असं, option number 2. Next question, which of the find the word from the following that does not fit in the list. खालीपैकी यादीत न बसणारा शब्द कोणता आहे बघा, cricket, football, brain, hockey, kho kho. मग क्रिकेट, फुटबॉल, हॉकी आणि खो खो हे सगळे खेळ आहेत आणि हे ब्रेन काय आहे? बॉडी पार्ट आहे, मेंदू, म्हणून मी इथे वेगळं आहे brain, option number 4. Next question, how many total letters in the given sentence should be capital? खालीपैकी कोणती किती अक्षरे कॅपिटल असावेत? मग बघा ही पहिलं आहे म्हणून मग हे capital. He will go to Nagpur from Ahilyanagar. मग नागपूर आणि अहिल्यानगरचा ए, मग 1 2 3, ऑप्शन नंबर 2 हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, find the incorrect pair from the following. खालील पर्यायातील अयोग्य जोडी. बघा 45, इथे 45 आहे का नाही? 45 आपण असं लिहितो, इथे 54 दिले, हे रॉंग आहे, आपल्याला अयोग्यच विचारले. 17 करेक्ट आहे, 100 करेक्ट आहे, 69 करेक्ट आहे, मग रॉंग आहे option number 1. What is the given advertisement related with? आता ही ॲडव्हर्टाईज कशाच्या संदर्भात आहे? बघा sale sale sale, Gauri sari centre. मग बघा हे साडी सेंटर आहे. मग बघा मोबाईल, क्लोथ, बुक, स्टोअर. आता बघा मग हे साडी हे क्लोथ आहे, म्हणून मी इथं उत्तर काय येणार आहे आपलं? क्लोथ, ऑप्शन नंबर 2 क्लोथशी संबंधित आहे, म्हणजे ॲड कपड्यांशी संदर्भित आहे, मग कपड्यांना आपण क्लोथ्स म्हणतो. I am a friend of a farmer, I plough the farm and pull a cart, who am I? मी शेत नांगरतो, बैलगाडी ओढतो, मी कोण? मग कोण तर बुल, बैल आहे की नाही, bull, option number 1. Next question आहे, चूज the correct spelling. आता याच्यामधले आपल्याला करेक्ट बरोबर स्पेलिंग निवडायचे. बलून बरोबर आहे, फ्लॉवर चुकलेली आहे, FLOWER अशी असते, म्हणून हे रॉंग येणार. मिल्कची स्पेलिंग अशी आहे MILK milk, म्हणून ही पण रॉंग. कॅमेरा करेक्ट आहे. मग आपल्याला किती स्पेलिंग बरोबर आहेत विचार, मग बघा A and D correct, only A and D, option number 4 म्हणजे यातलंच. या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची संभाव्य उत्तरसूची पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ताची संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तोही व्हिडिओ पाहू शकता. आपले किती प्रश्न बरोबर येतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आपल्याला किती मार्क्स मिळतात ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अद्यापही आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.